विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Job Katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे महानिर्मिती खापरखेडा अंतर्गत विविध पदांसाठी भरती जाहिरात ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण 93 जागांसाठी ही भरती होणार आहे. जे उमेदवार पात्र असतील त्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 30 जुलै 2024 आहे. या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, इतर सर्व भरतीबद्दलची माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही Job Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नोकरी संदर्भातील व्हिडिओ रोज साठी बाजूची नोटिफिकेशन बेल देखील ऑन करायला विसरू नका. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. महानिर्मिती खापरखेडा अंतर्गत भरली जाणारी पदं आहे अप्रेंटिस. यामध्ये तुम्हाला electrician, fitter, machinist, wireman, welder, instrument mechanic, COPA, pump operator cum mechanic, mechanic refrigerator and air condition, electronic mechanic, turner mechanic, motor vehicle, plumber इत्यादी पदे यामध्ये भरले जाणार आहे. यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे. मान्यताप्राप्त संस्थेतून संबंधित ट्रेडमधून ITI उत्तीर्ण उमेदवार इथे तुम्हाला लागणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी कुठलीही फीज तुम्हाला नसणार आहे. नोकरीचे ठिकाण हे खापरखेडा, महाराष्ट्र असणार आहे आणि 30 जुलैपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. भरतीबद्दलची सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तेव्हा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारा. पुन्हा भेटूया अशाच भरतीबाबतच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.